सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपण जाणून घेतोय फुरसुंगी नगर परिषदेचा जो कल आहे, लोकांच्या मनामध्ये जे काही भावना आहेत, काय घडणार आहे. आपल्याबरोबर दादा, तुमचं दादा नाव काय?
आकाश डवळे.
काय वाटतं तुम्हाला नगर परिषदेमध्ये तुमच्या प्रभाग क्रमांक 8चे गणेश कामठे आणि मोनिका पवार तसेच महेंद्र सरोदे नगराध्यक्षपदाचे उमेदवार निवडून येतील का?
हो, 100%.
काय तुमच्या गावामध्ये विजयबापू शिवतारेंच्या माध्यमातून काय विकास झाला आहे का?
हो, झाला आहे ना. गणेश कामठेने त्यांच्या माध्यमातून चांगला असा विकास केलेला आहे. पाईपलाईनीचं काम केलेलं आहे. गोरगरिबांचं चांगलं त्यांनी हे केलेलं आहे.
आणि तुम्हाला तुमच्या गावामध्ये, प्रभागामध्ये, गावठाणमध्ये काय विविध समस्या पाठीमागच्या काळामध्ये जाणवल्या का? जे महानगरपालिकेमध्ये गाव असताना या ठिकाणी सुविधा तुम्हाला मिळणार, जसं की पाणी, गटर, ड्रेनेज लाईन किंवा अजून तत्सम ज्या योजना आहेत त्या तुम्हाला भेटल्या का?
हो, त्या म्हणजे आत्ता तशा सुविधा आत्ता नाहीच म्हणता येईल सुविधा, पण आता ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून काहीतरी आपले चांगले नेते मंडळी, म्हणजे पहिले नेते मंडळी तर सगळे भ्रष्टच आहे. हां, मग आता ह्या युवा नेत्यांना सगळ्या म्हणजे
विजयबापू शिवतारेंचं काम कसं वाटतं तुम्हाला?
हो, चांगलं काम आहे त्यांचं.
त्यांच्या माध्यमातून तुमच्या नगर परिषदेवर झेंडा फडकेल?
हो, 100% फडकेल.
धन्यवाद दादा, thank you very much. आपल्या फुरसुंगी गावठाणमध्ये आहोत. विविध प्रभागांच्या मध्ये आपण काही गोष्टी, मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपल्याबरोबर एक काका आहेत. काका नमस्कार. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या फुरसुंगीमध्ये प्रथम निवडणूक होते नगर परिषदेची, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला प्रथम निवडणूक होते याच्याबद्दल काय वाटत नाही आहे. होते ते चांगलं होते.
ओके.
पण आम्हाला पाण्याची भरपूर समस्या आणि लाईटची, परत कचऱ्या गाडीची.
होती हां, तुम्हाला आमदार विजयबापू शिवतारे यांचं काम कसं वाटतंय?
आम्हाला एकदम योग्य वाटते.
तुमच्या प्रभागाचे जे उमेदवार आहेत गणेश कामठे आणि मोनिका पवार तुमच्या प्रभागामध्ये जे रस्त्यांची कामं झाले ते कुणाच्या माध्यमातून झाले?
एकदम उत्तम आहेत. विजय बाप्पू शिवतारे.
विजयबापू शिवतारे. पाण्याची योजना ती नवीन आणली आता काही
आणली ती शिवतारे बाप्पूनीच.
त्यामुळे जे तुमच्या नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल?
आमचा विजयबापू शिवतारेंचाच फडकू शकतो.
आणि इथले उमेदवार निवडून येतील?
निवडून येतील, आम्हाला त्याची खात्री.
ओके, धन्यवाद. आपल्याबरोबर एक ताई आहेत, ताईंना नको बोलायला, त्यांचं नको घ्यायला. चला पुढे हे पोरांना जाऊ. आपल्याबरोबर फुरसुंगीमधले युवक आहेत, नवमतदार आहेत. तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे दादा?
हो, आहे ना.
काय नाव बाळा तुझं?
संकेत शंकर कामठे.
अच्छा, तुमचं नाव दादा?
आदित्य माने देशमुख.
अच्छा, तुमचं?
अभिषेक जगताप.
दादा, मग तुमच्या नगर परिषदेची प्रथम निवडणूक होते, तुम्हाला काय वाटतंय, आनंद होतोय?
हा, आनंद होतोय.
हां हां
सोयीसुविधा चांगल्या आहे. विजयबापूंच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गावात भरपूर सोयीसुविधा झालेल्या आहेत.
हां हां
परत पुरंदर हवेलीमध्ये आता पुरंदरला एअरपोर्ट होतो आहे.
हां IT.
IT कंपनीचं आहे. आम्हाला फ्युचरमध्ये तिथं आहे ना, बाप्पूंच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला नक्कीच संधी भेटेल तिथं.
हां हां
आमच्या गावात पण भरपूर शिवसेनेचं
तुमच्या तुमच्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये जे शिवसेनेचे उमेदवार आहेत बापूंच्या मार्गदर्शनाखाली, ते निवडून येऊ शकतील का तुम्हाला काय वाटतं?
हो, 100% येऊ शकतात.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, बापूंचं विजन कुठलं आवडलंय तुम्हाला, की बापूंनी जो एक चांगलं विजन मुलांच्या नोकऱ्यांसाठी केलं, तर तुमच्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
IT park झालं, परत आता पाण्याची समस्या लय होत्या, त्या समस्या सोडवल्या सगळ्यांच्या.
हां, आणि त्यामुळं तुमच्या सर्वच प्रभागातील सर्व उमेदवार निवडून येत असं तुम्हाला वाटतं?
100% येणार, 100%.
दादा, तुला काय वाटतं बच्चा,
नाही आपले.
विजयबापू शिवतारेंचं काम कसं वाटतं तुला?
हो, खूप छान आहे काम. मला आवडतं.
सगळं पॅनल निवडून येणार तुमच्या फुरसुंगी उरुळी नगर परिषद कुणाचा झेंडा राहील?
हो, अख्खा पॅनल निवडून येणार. शिवसेना.
शिवसेनेचा झेंडा राहील.
हां
बाप्पूंच्या आम्ही नेतृत्वावर लय प्रभावशाली, आम्हाला बाप्पूंचं नेतृत्व खूप आवडतं.
हां हां
आमची इथं पण आमच्या प्रभागात गणेश कामटे यांचं काम खूप छान आहे.
हां
अडीअडचणीला काही समस्या असू द्या, कुठं कुणाची मयत वगैरे झाली तर शिववाहिनी का किंवा म्हणा विद्यार्थ्यांच्या समस्या असेल, कुणाला काय अडीअडचण आली, कुठं पाणी येत नसेल, कुठं काय असेल ना, गणेश कामटे देखील खूप पाहतात आमच्यासाठी.
हां हां, म्हणजे ते सर्वच तुमच्या प्रभागातले उमेदवार निवडून येतील.
नाही हे ना, आमची ते ना 16 प्रभाग आहे.
हं, हं.
16 प्रभागात ना 100% शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील. नगराध्यक्ष देखील शिवसेनेचा होईल असं आम्हाला वैयक्तिक वाटतं.
दादा, तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी कुणाचा झेंडा फडकेल?
शिवसेना.
विजयबापू शिवतारेंचं काम कसं वाटतं तुम्हाला?
व्यवस्थित सगळं.
अच्छा, तुमच्या फुरसुंगी उरुळीमधले सर्व शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील तुम्हाला असं वाटतं का?
100% सगळे होतील कामच सगळीकडे, दोन्ही गावांमध्ये व्यवस्थित काम केलेलं आहे त्यांनी.
त्यामुळे झेंडा कुणाचा राहील?
शिवसेनेचा नगराध्यक्ष पण शिवसेनेचाच होईल.
ओके दादा, धन्यवाद. चला, आपल्याबरोबर या ठिकाणी फुरसुंगीचे ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत. आपण फुरसुंगी उरुळी देवाची जी नगर परिषद आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगाने फुरसुंगीमध्ये काय बाबा, तुमचं नाव काय,
विनायक रामचंद्र कुटे.
किती वय आहे तुमचं?
80.
80. इथून पाठीमागच्या काळामध्ये फुरसुंगीमधली झालेली विकास कामं आणि विजयबापू शिवतारे निवडून आल्यानंतर तुमच्या गावामध्ये काही विशेष योजना किंवा त्या कामांचं आणि ह्या कामांचं काय तुम्ही निरीक्षण करा, कारण तुम्ही ज्येष्ठ आहात.
हां, ठीक आहे.
हां, बापूंचं काम चांगलं
आहे ना चांगलं. हा.
आहे. तुमच्या प्रभागामध्ये जे उमेदवार आहेत शिवसेनेचे, ते दोन्ही उमेदवार निवडून येतील का?
बरं, तसं काय सांगता येतं, लोकमतावर आले.
मग लोकमत, तुम्ही ज्येष्ठ आहात, काय वाटतं तुम्हाला विजयबापू शिवतारेंचं काम कसं वाटतं?
अहो ज्येष्ठ. हा.
विजयबापू शिवतारेंचं, विजयबापू शिवतारे कसे वाटतात तुम्हाला?
कोण? हां, बरे आहेत की, चांगले आहेत सगळे.
तुमचा गणेश कामटे कसा आहे?
चांगला आहे गणेश कामटे सुद्धा.
मोनिका पवार कसे आहेत?
शेजाराचे, आमच्या शेजारीच.
हां, निवडून येतील.
हा, काय हा येतील ना.
ओके दादा, काका.
ही निवडणूक म्हणजे कसे लोकांच्या हातात आहे.
हा, नाही, लोकांनी आतमध्ये जायचं, इकडे तिकडे बघायचं, बटन दाबायचं, कळून द्यायचं नाही कुणाला काय केलं ते. पण निवडून कोण येणार?
आहे ते सगळं येईल ना गणेश.
ओके. दादा, फुरसुंगीमधील आपण गावठाणमध्ये फिरतोय आता. आपल्याबरोबर आजी आहेत, ताई आहेत. आजी नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या फुरसुंगीमध्ये प्रथम निवडणूक होते नगर परिषदेची. गणेश कामठे आणि मोनिका पवार तसेच जे महेंद्र सरोदे आहेत ते नगराध्यक्षपदाचे उमेदवार निवडून येतील असं तुम्हाला वाटतं का?
हां, हा वाटतंय.
अच्छा. विजयबापू शिवतारेंच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते बी चांगले आहेत.
तुमच्या फुरसुंगी उरुळीची जी नगर परिषद आहे ती कुणीच त्याला एक प्रोत्साहन दिलं आणि ती अंमलात आणली?
विजय बाप्पू शिवतारे.
अच्छा. तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येतात तुम्हाला?
हा, दर महिन्याला येतात.
मग कुणी योजना आणली ती?
ही एकनाथभाई शिंदे.
Okay, good. आणि तुमच्या प्रभागामध्ये ताई काय अडचणी आहे सध्याला?
सध्या पाण्याचे प्रॉब्लेम्स होते.
हां,
पाणी आणि रस्ते आणि स्ट्रीट लाईट्स जे आपण असतात ना, त्याचे प्रॉब्लेम्स होते. ते शिवतारे बाप्पू आणि गणेश कामठेंमुळे त्यांचे बऱ्यापैकी आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
ओके.
म्हणजे
फुरसुंगी आणि उरुळीमध्ये कुणाची हवा आहे? शिवसेना आहे, कमळ आहे?
शिवसेनेचीच आहे.
अच्छा, मग कुणाच्या जास्त उमेदवार निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
गणेश शेजारी.
शिवसेनेचेच येतील.
अच्छा. विजयबापू शिवतारे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
विजय बापू शिवतारेंनी आतापर्यंत खूप योजना आणल्यात आणि त्या अंमलातही आणल्यात. जसं की आपण आता म्हणू शकतो की गणेश कामठे हे पण शिवसेनेचेच उमेदवार आहेत आणि त्यामुळे आमच्या बऱ्याच प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत फुरसुंगीचेही आणि पुरंदरचेही. जसं की विमानतळ योजना पण त्यांच्यामुळे त्याचे अंमलात आणली त्यांनी.
राईट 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 पुढे आणि IT park?
त्यामुळे बऱ्याच जमिनींना वगैरे किंवा शेतकऱ्यांना IT park पण येणार आहे आणि त्याचाही पण GR निघलेला आहे.
हां,
त्यामुळे सासवड पुरंदरसाठी बऱ्याच म्हणजे मुलांना नोकऱ्या लागतील, तसेच बऱ्याच शेतकऱ्यांचे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत तिकडे.
मुलांना नोकऱ्या लागतील. ताई, तुम्हाला काय वाटतं, विजय शिवतारे यांच्या कामाचा जो अजेंडा आहे किंवा त्यांनी एक विजन ठेवलं तुमच्या फुरसुंगी उरुळीसाठी, ते विजन योग्य आहे का?
हा, योग्य आहे, योग्य आहे,
हा, योग्य आहे.
हां, मावशी, कोण निवडून येईल मग?
योग्य आहे. गणेश.
गणेश.
हां.
आडनाव त्यांचं?
कामठे.
आणि दुसऱ्या त्या ताई आहेत उमेदवार, मोनिका ताई का काय?
पवार, मोनिका पवार.
मोनिका पवारच आहेत का? मला काय माहीत नाही, मी पत्रकार आहे.
हां, पवार. नाही, पवार आहे, पवार आहे, पवार.
कोण निवडून येतील?
मोनिकाताई निलेश पवार आणि गणेश कामटे.
आणि मग नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून?
हां.
ते महेंद्र सर सरोदे. ते फिक्स राहतील हो.
ओके, निवडून येतील बापूंच्या सगळेच पॅनल निवडून येईल का?
हां.
हो, नक्की येणार.
आणि झेंडा कुणाचा?
झेंडा शिवसेनेचा.
शिवसेनेचा.
ओके, धन्यवाद ताई. आपल्याबरोबर चला आपण पुढे जाणून घेतोय मध्ये आहोत वेगवेगळ्या ठिकाणच्या परिसरामधील आपण. ताई नमस्कार. तुमच्या फुरसुंगी उरुळीची नगर परिषदची निवडणूक पहिल्यांदा तुमच्या गावामध्ये, दोन्ही गावामध्ये होते. पहिली महानगरपालिका होती, आता नगर परिषद झाली. काय वाटतं तुम्हाला, ही इलेक्शन होताना तुम्हाला आनंद होतोय?
हो, होतोय.
तुम्हाला काय वाटतंय?
खूप आनंद होतो.
अच्छा. पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे किंवा त्यांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये विविध योजना राबवल्यात का?
हो, राबवलेत.
ताई,
हो, राबवली.
तुमच्या प्रभागामध्ये काय असे अडचणी होत्या की त्या विजयबापू शिवतारे असतील किंवा इथले जे आता इलेक्शनला उभे राहणारे उमेदवार गणेश कामटे असतील किंवा मोनिका पवार यांच्या माध्यमातून तुमच्या प्रभागामध्ये काही काम झालं आहे का?
हो, झाले ना. आता पाण्याची समस्या होती.
समस्या होती, मोठी पाईपलाईन टाकली, पाणी आता 24 तास तुम्हाला येणार.
ते अजून नाही झालं, पण चालू केले त्यांनी काम, नाही का?
बरं, म्हणजे काही पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे, लवकरच तुम्हाला पाणी भेटेल.
चालू पाणी भेटेल.
दुसरं तुम्हाला काय वाटतं, मग तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येतात का?
मला येतात.
कुणी योजना चालू केली?
आपले फडणवीस सरांनी.
आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, विजयबापू शिवतारे यांनी.
हो.
हां हां, तुम्हाला काय वाटतं मोनिका पवार आणि गणेश कामटे यांच्याबद्दल तुमचं मत काय?
हो.
निवडून येतील तो का?
काय ना, हो, येते ना, आता एवढं काम करतायत म्हणलं चांगलं.
अच्छा अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
हो.
मला पण तेच वाटतंय.
त्यामुळं तुमच्या नगर परिषदेवर कुणाचा झेंडा राहील? भगवा राहील, कमळ राहील, काय राहील?
भगवा.
ओके, धन्यवाद, thank you very much. याबरोबर आपल्याबरोबर ताई होत्या.